नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पाथर्डी तालुक्यातील प्रजासत्ताक दिन आणि डिजिटल क्लासरूम उद्घाटन, गावकऱ्यांचा अभिमानाचा क्षण. पाथर्डी तालुक्यातील दगडवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिन आणि डिजिटल क्लासरूम उद्घाटनाचा संयुक्त सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेला सिजेंटा इंडिया कंपनीच्या सहकार्याने डिजिटल शिक्षणाचा नवा अध्याय मिळाला आहे. डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन माननीय कृषी अधिकारी श्री वैभव दत्तात्रय शिंदे यांचे वडील दत्तात्रय शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच उषाताई सुभाषराव शिंदे आणि उपसरपंच मारुती शिंदे हे उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य शिंदे, सतीश शिंदे, शोभाताई काळे, ललिता शिंदे, संदीप गायकवाड, भाऊसाहेब शिंदे मेजर आणि ग्रामविकास अधिकारी गाडेकर साहेब यांनी कार्यक्रमात आपली उपस्थिती नोंदवली. मुख्याध्यापक साबळे सर व सहशिक्षक शिंदे सर व गायकवाड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य आणि भाषणं सादर केले. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने गावकऱ्यांची मने जिंकली आणि त्यांना प्रेरणा मिळाली. या प्रकल्पासाठी सिजेंटा इंडिया कंपनी आणि एन्सो समृद्ध फाउंडेशन यांनी विशेष सहकार्य केले आहे. शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनेल, संगणक, इंटरनेट सुविधा आणि आधुनिक शैक्षणिक साधने उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण पद्धतीचा लाभ होणार आहे. सरपंच उषाताई शिंदे आणि इतर मान्यवरांनी डिजिटल क्लासरूमच्या उपक्रमाचे कौतुक केले. हा उपक्रम शिक्षण क्षेत्रात नवा बदल घडवून आणेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचा उत्सव आणि डिजिटल क्रांतीचा उपक्रम यामुळे गावात एक विशेष आनंदाचे वातावरण निर्माण झाले. शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांनी यासाठी विशेष योगदान दिले आहे.
आज 26 जानेवारी आहे. आज भारताचा चांगले दिवस आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडवाडी आहे. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे थोर महापुरुषाला प्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आज 26 जानेवारी 1949 रोजी आपला देश राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपल्या जगण्याचा शिकण्याचा अधिकार. शेवटी या तिरंगा ध्वनीला वंदन करतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
व्यासपीठाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे शिक्षक आणि बालमित्रांनो, मी ईश्वरी गोरक्षनाथ कराळे. सर्वांना माझा नमस्कार.
26 जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक थोर क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. अनेक वर्ष अहिंसेच्या मार्गाने हा लढा चालू होता. अखेर ब्रिटिशांना पराभव पत्करावा लागला आणि 14 ऑगस्टच्या मध्यरात्री दिल्लीमध्ये असणाऱ्या लाल किल्ल्यावर ब्रिटिशांचा युनियन जॅक नावाचा ध्वज खाली उतरून स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरूच्या हस्ते तिरंगा ध्वज फडकवण्यात आला आणि भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी. पण त्याची लोकशाही राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली आणि लोकांकडून लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही शासन. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 साली जनतेला मिळाला. त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता सुरू झाली. उत्सव तिरंगाचा आभाळी सजला, उत्सव तिरंगाचा आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडवाडी शाळेचा मुख्याध्यापक मी श्री साबळे सर या नात्याने बोलतो की या गावचे आदरणीय वैभवराव शिंदे, कृषी अधीक्षक, जिल्हा पुणे यांच्या प्रयत्नातून सिंजेंटा इंडिया कंपनी यांच्या मार्फत या शाळेला एक इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड, त्यानंतर कार्पेट, बेंचेस आणि कलरिंग असा स्मार्ट डिजिटल क्लासरूम त्यांनी बनवून दिला आहे आणि त्याचं विद्यार्थ्यांना त्यांच्या अध्यापनामध्ये एक खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे मी तुम्हाला ते इंटरॅक्टिव्ह बोर्ड दाखवतो, कृपया आत या.
माननीय वैभव शिंदे यांच्याकडून आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडवाडीला हा जो इंटरॅक्टिव्ह बोर्ड मिळालाय, यामुळे खरोखरच आमच्या शाळेतील मुलांना नवीन तंत्रज्ञानाची ओळख होऊन मुलांची गुणवत्ता विकासात वाढ करण्यात निश्चितच प्रयत्न होईल आणि मुलं याचा वापर करून अधिक चांगल्या प्रकारे ज्ञान मिळून मुलांच्या अभ्यासात अध्ययन संपादनकीत चांगला फायदा होईल. याचा मुलं चांगल्या प्रकारे अभ्यास करतात आणि स्वतःही भरपूर प्रकारच्या कृती या इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून केल्यामुळे मुलांना जी अवघड संकल्पना आहे ती चांगल्या प्रकारे समजून अवघडाकडून सोप्याकडे येण्यास चांगली मदत होते.
राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांची जन्मभूमी असलेले दगडवाडी गाव आणि या ठिकाणी आता सध्या कृषी अधिकारी म्हणून वैभव शिंदे हे कार्यरत आहेत आणि त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडवाडी यांना हा इंटरॅक्टिव्ह पॅनल दिला आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे विद्यार्थी या शाळेतून घडोत अशी मी देवीचरणी नम्र प्रार्थना करतो. धन्यवाद.
पाथर्डी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.